भाऊ रामराम. शिव_मंदीर शहापूर इठे आजपाशी ती भागवत सप्ताह सुरू रेणा आणि हा भागवत सप्ताह खूप सुपर असा शे, म्हणजे कारण की ह्या भागवत सप्ताहामध्ये आपल्याला कसा जगाना, कसा राहावाना, कसा जीवन इकडे पाहावाना जो दृष्टी शे ती दृष्टी आपल्याला इथे ती पाहायला भेटस. आणि मला असं वाटस की आपण जो गवळी लोगो शेतू तर हा गवळी लोगो पहिलेपाशी तीच आपला पूर्वज ज्या होता तर त्या पूर्वजपाशी तीच पूजा अर्चना भक्ती यानामध्ये आपण र रस घेण्यावाला माणसं शेतू. त्यांना बादनामध्ये ज्या कुठला समजा जर पुराणा इतिहास पाहा, म्हणजे तुम्ही पहा रामना इतिहास, कृष्णना इतिहास, तर ह्या आपला पूर्वज होता आणि आपला पूर्वजना पाशी ती आपल्याला शिकायला भेटेस की बा कसा जगाना. त्या निर्व्यसनी होतात, त्यामध्ये तुम्हाला कुठे समजा व्यसनाधीनता दिसणार नाही. त्यांना बादनामध्ये त्या राजा लोगो होता. राजा लोगो ह्या आपला सारा गवळीतनं जर इतिहास पाह्या तर तुम्हाला असा दिसीन की जुना काळामध्ये म्हणजे रामकृष्णना टाईमनामध्ये तर त्या राजा होताच, पण तेव्हा बादनामध्ये जर समजा तुम्हाला गवळीतनं इतिहास पाह्या तर तुम्हाला असा दिसीन की देवगिरीना जो राज्य होता म्हणजे देवगिरीले यादवतना घराणा होता, जवळपास साडेचारशे वर्ष त्यांना राज्य कया. तो साडेचारशे वर्षातना मध्ये पुन्हा इतिहास जर पाहिला तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल की गवळी हा राज्य करता होतात. त्यांना बादनामध्ये जर समजा आपला जो इथे राजस्थानामध्ये जर तुम्ही गया तर तिथे राणातना इतिहास, तर त्या राणा आपला भाटानो वंशावळी जर आपण पाहिजे त्यामध्ये दिसत की राणा ह्या कोण होतात. तर राणा हा ज्या समजा ज्या देवगिरीना ज्या कोणी शासक होता त्यांना सगळा सोयरा होतात राजस्थानामध्ये ज्या मेवाडले ज्यावना शासन कया तर त्या गवळीच होतात पहिला. आणि त्यांना बादनामध्ये जर समजा इतिहास जर आपण पाया तर तोच घराणा जो होता तोच घराणा शहाजी मालोजी यावना होता. आणि बादनामध्ये शिवाजी महाराजना संग त्यावना जो समजा जो पूर्वज होता म्हणजे जी जिजाबाई होती ही देवगिरीतनं राजघराणामध्ये ती आली होती. मग आता माले असा म्हणायचे की जेव्हा तो काळामध्ये आपला पूर्वज हा राज्य करता होतात का होतात तर त्या असा कुठेतरी छोट्या मोठ्या व्यसनाधीनता दारू बिडी सिगरेट यावना नादनामध्ये नाही गया. त्या तो काळामध्ये बी सत्संग करत, तो काळामध्ये बी त्यावले पूजा अर्चना, त्या बादनी तो काळामध्ये त्या साबूत जीवन कसा जगला जगता येईल, गाई म्हशी पाळणा, त्यांना बादनामध्ये शेती करणं, हा तो काळपाशी ते आपणा पूर्वज करत होना. म्हणजे जवळजवळ मी तुम्हाला ह्या पाच हजार वर्षातना इतिहास सांगी राहणू की पाच हजार वर्षापाशी ती गव्वी हा कसा एक राज्यकर्ता राहत उना, एक समाजना साबूत कसा जगाना आणि शीख देत उना. आणि आज बी तुम्ही पहा तर गव्वी तुम्हाला कसा दिसतील एकदम ज्या कोणी साबूत पद्धत कू जगतं त्यावना त्यावना जीवन तुम्हाला व्यवस्थित सुदृढ आणि सशक्त असाच दिशीन. उंच धिप्पाड. त्यांना बादनामध्ये त्यावनी जो शालू होती, म्हणजे समजा आपणा गव्वीतनी जुना काळामध्ये शालू आणि तुम्ही ज्या राज्यकर्ता होता त्यांना जो टोप होता तो टोप आणि शालू यांना तुम्हाला खूप मोठं साम्य दिसस. म्हणजे मला इथे ते असं सांगाना शे की आपण जो सत्संग चालला शे इथे शिव_मंदीर शहापूरले, तर हा सत्संग आपणा अतिशय कामना शे. आपणा मधील काही लोक ज्या भरकटत चालला होता, ज्या पाच पर्सेंट लोक ज्या कुठे समजा चुकीना मार्ग जातं, त्या लोकातले जर आपण असा सत्संगामध्ये आणा सहा सात दिन इथे आपण तेवले सत्संग ऐकाय, आपली कथा, आपली आपण कोण होतो यांनी जर जाणीव तेवले करायची दिली तर त्यांना इकडते कोणता बी चुकीना काम नाही होत. आणि एक साबूत कसा सशक्त जीवन आपण स्वतः तर जगीच रेणू, पण संग संग आपणा संग आपणा ज्या भाऊबंद असे तर त्यांना बी जीवन सुदृढ झाला पाहिजे. म्हणसन ती शहापूर इथे जो सत्संग चालला शे तो सत्संगले नक्कीच तुम्ही सबन आला पाहिजे अशी मानी सारातले विनंती शे. नक्कीच या तुम्ही आणि ह्या सत्संगना लाभ घ्या. तर धन्यवाद भाऊ.